काही वेळेला चांगल्या गोष्टी करताना वाईट प्रवृत्ती ह्या आपल्याला बाजूला काढून ठेवाव्या लागतात किंवा त्या थोड्या बाजूला कराव्या लागतात, जेणेकरून समाजातील प्रत्येक व्यक्ती ह्या मिरवणुकीमध्ये किंवा या आनंदाच्या वातावरणात सहभागी होईल आणि या गणेशोत्सवाचा आनंद लुटेल. तर त्यासाठी पोलीस प्रशासनाने अगदी जय्यत तयारी केलेली आहे. फौजफाटा तर भरपूर तैनात आहे उद्याच्या मिरवणुकीच्या अनुषंगाने. पण त्याचबरोबर कराड शहर असेल, कराड तालुका असेल, उंब्रज असेल, तळबीड असेल किंवा मसूर पोलीस स्टेशन, म्हणजे कराड उपविभागातील ही जे 5 पोलीस स्टेशन आहेत, त्या 5 पोलीस स्टेशन हद्दीतील जवळपास 12 इसमांना 55, 56, 57 खाली 6 महिने ते 2 वर्षाच्या कालावधीसाठी तडीपार केलेला आहे. त्याचबरोबर कराड शहरमधील 92 व्यक्ती, कराड तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील 32 व्यक्ती, उंब्रज पोलीस स्टेशन हद्दीतील 35 व्यक्ती, तळबीड पोलीस स्टेशन हद्दीतील 9 व्यक्ती आणि मसूर पोलीस स्टेशन हद्दीतील 15 व्यक्ती, अशा जवळपास 183 व्यक्तींना आपण गणपती बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीपर्यंत आपण तडीपार केलेला आहे शॉर्ट ड्युरेशनसाठी, काही ठराविक दिवसांसाठी. तर या सर्वांना सूचना आहे पोलीस प्रशासनाकडून की आपण जर उद्याच्या गणपती बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीत किंवा आसपास देखील पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जर फिरताना आढळलात तर आपण लक्षात ठेवा, एक दिवस तुमचा आहे पण उरलेले 364 दिवस पोलीस प्रशासनाचे आहेत. त्यामुळे पोलीस प्रशासनाला सहकार्य करा, आपल्या विरुद्ध ही आदेश का निघाले याची कारणमीमांसा करा आणि प्रशासनाला सहकार्य करा, जेणेकरून उद्याची जी गणपती बाप्पाची विसर्जन मिरवणूक आहे ती शांततामय आणि आनंदमय वातावरणात पूर्ण होईल. यासाठी जसं समाजाचं देखील सहकार्य अपेक्षित आहे, तसेच समाजातील वाईट प्रवृत्तीच्या लोकांचा देखील इथं उपस्थित न राहून सहकार्य करणं अपेक्षित आहे. तुम्ही ही सूचना समजू शकता, तुम्ही हा दम पोलीस प्रशासनाकडून समजू शकता, जे काही समजायचं आहे ते समजा. पण पुन्हा एकदा मी ही चेतावणी देते की एक दिवस जर तुम्ही मस्ती केलीत तर उरलेले 364 दिवस मग भोगायला तयार राहायचे. तर सर्व कराडवासियांना पुन्हा एकदा उद्याच्या गणपती बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीबाबत खूप साऱ्या शुभेच्छा. आपण 10 दिवस गेले 10 दिवस जे सहकार्य केलेलं आहे ते सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे. माझे DYSP असतील, पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी असतील, सर्व जिल्ह्यातून आलेला बंदोबस्त असेल, SRPF चे सेक्शन्स असतील, RCP असतील, हे सर्व आपली ही मिरवणूक अगदी चांगल्या पद्धतीने उत्तमरित्या पार पाडावी यासाठी अहोरात्र परिश्रम करत आहेत. तर त्यासाठी आपलं देखील सहकार्य अपेक्षित आहे. अगदी आपल्याला समाज म्हणजे समाजातील व्यक्ती, आपण पोलिसांचे कान, नाक आणि डोळे आहात आणि थोडं देखील आपल्याला काही असं संशयास्पद वाटलं किंवा जाणवलं तर बिनधास्तपणे पोलिसांना अप्रोच करा. आपल्या एका त्या कृतीने पुढच्या बऱ्याच गोष्टी टळू शकतात. तर वेळेवर आपलं देखील सहकार्य आणि सूचना आम्हाला स्वागतार्ह आहेत.